बुधवार पेठेतील भाऊ रंगारी गणपती मंदिराजवळील जुन्या लाकडी वाड्याला आग लागल्याची घटना आज दुपारी घडली. भाऊ रंगारी गणपती मंदिर परिसरातील अरुंद गल्लीत आग लागल्यानंतर परिसरात घबराट उडाली. भाऊ रंगारी गणपती मंदिराजवळ असलेल्या गल्लीत खाद्यपदार्थ, रद्दी, इलेक्ट्रॉनिक साहित्य विक्रीची दुकाने आहेत. मंगळवारी दुपारी 1च्या सुमारास जुन्या लाकडी वाड्याला आग लागल्याची माहिती अग्निशामक दलाला मिळाली. वाड्याच्या परिसरातील एका दुकानाला आग लागली. लाकडी वाड्याने पेट घेतल्यानंतर परिसरात घबराट उडाली. अग्निशामक दलाचे 6 बंब आणि टँकर घटनास्थळी दाखल झाले. जवानांनी पाण्याचा मारा करून आग आटोक्यात आणण्याचा प्रयत्न केला. अरुंद गल्लीत बंब पोचण्यास अडथळा आले. बग्यांची मोठ्या प्रमाणात गर्दी झाली होती. जवानांनी पाण्याचा मारा करून अर्ध्या तासात आग आटोक्यात आणली. आगीचं नेमकं कारण समजू शकलेलं नाही.